नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. ऑल इंडिया बंजारा सेवाला जी जागा अलॉट झाली होती ती sanjay rathod यांच्याकडून हडप करण्यात आल्याचा आरोप आहे ते ऑल इंडिया बंजारा सेवाकडून करण्यात आला. या संदर्भात आपल्याशी बातचीत करण्यासाठी काही कार्यकर्ते. सर, काय सांगाल, नेमका काय आरोप आहे, नेमकी कुठली जागा म्हणजे किती साली जागा तुम्हाला अलॉट झाली होती, काय सांगाल?
मी राजू नाईक, ऑल इंडिया बंजारा सेवा संघचे राष्ट्रीय अध्यक्ष. आम्ही अनेक वर्षापासून समाजासाठी, समाज भवनासाठी जागा मागणी करत होतो आणि ती ह्या तेवीस सोळा एप्रिल तेवीसला ही जागा आम्हाला ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या नावाने अलॉट झाली. नवी मुंबई सिडको मार्फत ही जागा आम्हाला देण्यात आली, पाच हजार सहाशे स्क्वेअर मीटर. आणि ती जागा सं sanjay rathod मंत्री ह्यांनी ती जागा त्यांचे खाजगी ट्रस्ट डॉक्टर संत रामराव महाराज चॅरिटेबल ट्रस्ट ही खाजगी ट्रस्ट त्याची आहे, त्यांच्या नावावर ती वळून घेतली. ती जागा त्यांच्या नावावर शासनाकडनं ती करून घेतली. आमची मागणी हीच आहे की आमची समाज भवनासाठी जी जागा आमची मागणी आहे ती आम्हा समाज भवनासाठी परत मिळावी. ही शासनाकडे आणि लोक आयुक्ताकडे आम्ही तक्रार केलेली आहे, ती आम्हाला परत मिळावी, हीच आमची मागणी आहे.
नक्कीच तुम्हाला हा प्रकार केव्हा लक्षात आला, काय सांगाल या संदर्भात? ही जागा म्हणजे जी हडप केली असा प्रकार तुम्हाला कधी लक्षात आला नेमका? कागद
जे आम्ही जे कागदपत्र काढले तेव्हा आमच्या लक्षात आलं की ही जागा sanjay rathod यांनी खाजगी ट्रस्टवर केलेली आहे, म्हणून आम्ही तक्रार केली, लोक आयुक्ताकडे केलेली आहे. आणि ह्या कालच्या अधिवेशनामध्ये पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडे तक्रार केली. त्यांनी विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांच्यामार्फत सभागृहामध्ये पण अंबादास दानवेंनी हे मांडलं आणि अनिल परबनी सुद्धा हे मांडलेलं आहे.
नक्कीच जर आपण पाहिलं तर ते म्हणतं सुद्धा ते, पण नक्की तुमचा प्रकार कधी लक्षात आला आणि किती जागा आहे ती हडप करण्याचे काय सांगाल?
पंधरा दिवसापूर्वी जेव्हा एक चर्चा ऐकली की महाराष्ट्र शासनाने पाच हजार सहाशे स्क्वेअर फूट जागा नवी मुंबई येथे, बेलापूर येथे महाराष्ट्र शासनाने मंजूर केली, म्हणजे दीड दीड एकर जागा मंजूर केली. जेव्हा आम्ही सदर जागेची आणि मंजूर झालेल्या जागेची जेव्हा आम्ही कागदपत्र काढलं तेव्हा आमचा असं निदर्शनास आले की अखिल भारतीय banjara seva sangh जी ही बंजारा समाजाची मदर बॉडी आहे, या या जागे या संघटनेऐवजी राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री माननीय sanjay rathod साहेब यांनी स्वतःच्या नावाची अव सगळे सदस्य सुद्धा स्वतःच्या कुटुंबाचे घेतलेले संत रामराव महाराज चॅरिटेबल ट्रस्ट दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ या संस्थे नामच्या नावाने ही जागा हडप केली. म्हणून आम-, आमची शासनाकडे ही मागणी आहे की त्या संस्थेऐवजी अखिल भारतीय बंजारा सेवा संघाला परत ही जागा अलॉट करावी, एवढी आमची मागणी आहे.
नक्कीच, मग या संदर्भात तुम्ही कोणाकडे तक्रार केली आहे, काय सांगा?
मान-, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय बंजारा सेवा संघाचे माननीय राजू नाईक साहेब यांनी त्यांच्या लेटर पॅडवर व आम्ही सर्वांनी मिळून लोकायुक्ताकडे त्यांची आम्ही तक्रार केलेली आहे.